आणि जाहीर सभेमध्ये मुस्लिमांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंवर आता गुन्हा दाखल झालाय. अहमदनगरमधल्या मोर्चामध्ये नितेश राणे यांनी एक आक्षेपार्ह हातवारेही केले होते. नितेश राणे नगरमध्ये जे बोलले, त्यांनी जे हातवारे केले त्यावरून आता नवा वाद सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत.
जिद्दीने फिरा इथे, काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
आपण कुणालाही घाबरत नाही हे सांगताना नितेश राणेंचं हे विधान. अहमदनगरमधल्या मोर्चादरम्यान नितेश राणेंनी आपण हिंदूंचे गब्बर असल्याचं म्हटलंय. अहमदनगरमध्ये रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला होता. नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये रामगिरी महाराजांची भेटही घेतली. याच रामगिरी महाराजांनी काही दिवसांपूर्वी मोहम्मद पैगंबरांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं अहमदनगर, शिर्डी, संभाजीनगर आणि नाशिकमध्ये दोन गटांमध्ये राडा झाला होता. त्यानंतर रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झाला होता. मुस्लिम समाजानं रामगिरी महाराजांविरोधात मोर्चे काढल्यानंतर आता रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चे काढले जात आहेत. अशाच एका मोर्चात नितेश राणे चांगलेच आक्रमक झाले. बोलताना त्यांनी आपले वडील मुख्यमंत्री होते तेव्हा काय घडलं होतं हे सुद्धा सांगितलं.
माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 63 एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे नितेश राणे, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे.
याच मोर्चात नितेश राणेंनी मुस्लिम समाजाविरोधात आक्षेपार्ह विधान केलं. एवढंच नव्हे तर रॅली दरम्यान आक्षेपार्ह हातवारेही केले. आता या प्रकरणी अहमदनगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये नितेश राणेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सर तन से जुदा अशा घोषणा देत असाल तर आम्हीही गप्प बसणार नाही. तुम्ही तिथून अशा पद्धतीच्या धमक्या देत असाल तर धमक्या आम्हाला हिंदू म्हणून आम्हालाही द्यायला येतात. हाच संदेश काल आम्ही आमच्या त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलाय आणि म्हणून आज FIR झालेला आहे. FIR मध्ये पोलीस चौकशी करतील आणि जे पोलिसांना सहकार्य करायचं ते मी तयार आहे. नाही, शेवटी महाराष्ट्रामध्ये राहणारा हिंदू समाज हा कोणाला घाबरणार नाही, घाबरायची गरज नाही. आणि आम्ही सगळेजण हिंदू समाजाच्या मागे एक हिंदू म्हणून उभे आहोत, म्हणून कोणीही आमच्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने पाहू नये ह्या दृष्टिकोनातून मी तो गब्बर स्टेटमेंट दिलेला होता.
Nitesh Rane गेल्या काही काळापासून सतत वादग्रस्त वक्तव्य करतायत. लव जिहादचा तपास नीट केला नाही तर अशा ठिकाणी बदली करू की बायकोलाही फोन लागणार नाही, अशी धमकीच नितेश राणेंनी पोलिसांना उद्देशून दिली होती. तर त्याआधी पोलीस माझं काहीही वाकडं करू शकत नाहीत, कारण माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, असं सुद्धा नितेश राणेंनी जानेवारी 2023 मध्ये म्हटलं होतं. त्यांच्या स्वतःच्याच म्हणण्यानुसार त्यांच्या जिभेला काही हाड नाहीये. त्यामुळे नितेश राणेंची वादग्रस्त वक्तव्याची मालिका सुरूच आहे. Bureau report, NDTV Marathi, Ahmednagar.